फुलंब्री तालुक्यातील सावंगी परिसरात अवैध वाळू उत्खननाविरोधात कारवाई करत असताना महसूल पथकावर वाळू माफियांनी दादागिरी करत धमक्या दिल्या. ताब्यात घेतलेला हायवा ट्रक जबरदस्तीने पळवून नेल्याची धक्कादायक घटना गुरुवारी मध्यरात्री घडली आहे.
वरुड काजी येथील मंडळ अधिकारी विश्वनाथ नागुर्डे, महसूल अधिकारी राजू काळे आणि रवी लोखंडे हे परिसरात गस्त घालत असताना रात्री 11:30 वाजता सावंगीच्या गट क्रमांक 231/1 मध्ये विना नंबरचा हायवा वाळू भरत असताना दिसून आलाय. रॉयल्टीबाबत विचारणा केली असता चालकाने विना परवानगी नसल्याचं मान्य केलंय. तपासात ट्रकमध्ये तब्बल 5 ब्रास वाळू भरलेली आढळून आली आहे. हा हायवा शेख इरफान शेख निजाम यांचा असल्याचं समोर आलंय. हायवा जप्त करून महसूल कार्यालयाकडे नेण्याची कारवाई सुरू असताना चालक शेख अजय शेख फरीद यांनी आणि त्याच्या साथीदाराने अचानक आक्रमक होत आरोपींनी मंडळ अधिकारी राजू काळे यांना धमक्या देत हायवा जबरदस्तीने पळवलाय. घटनेची माहिती मिळताच फुलंब्री पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. शासनाच्या अधिकाऱ्यांना धमक्या देत अडथळा आणणाऱ्यांविरोधात कठोर गुन्हे दाखल करण्याची मागणी मंडळ अधिकारी नागुर्डे यांनी तक्रारीत केली आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.